6. महाराष्ट्र मंडळ. आहे तितुके जतन करावे, पुढे आणखी मिळवावे, महाराष्ट्र राज्यची करावे जिकडे तिकडे. रामदास. हिंदूंच्या विरुद्ध धरलेल्या सर्व महत्वाकांक्षा आणि केलेल्या सर्व आशा भग्न होऊन त्यांच्या भाराने वाकलेल्या औरंगजेबाने इकडे उदास थडग्याची वाट धरली, तो तिकडे मराठ्यांनी आपले स्वातंत्र्य युद्ध खानदेश, गोंडवन, वऱ्हाड आणि गुजरात इत्यादी मोगलांच्या सत्तेखालील प्रदेशात दूरवर नेऊन पोचविले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर लागलीच शाहूची प्रतिबंधातून झालेली मुक्तता आणि मूळ महाराष्ट्रावरील स्वराज्याच्या नि राहिलेल्या दक्षिणेकडील मोगलांच्या 6 सुभ्यांवरील तसेच म्हैसूर आणि त्रावणकोर ह्या मांडलिक संस्थानांवरील चौथाई आणि सरदेशमुखीच्या अधिकाराला मोगल बादशहाने दिलेली मान्यता ह्या दोन गोष्टींमुळे तोपर्यंत दुसऱ्या कशानेही झाले नव्हते इतके मराठ्यांच्या बलवर्धनाला सहाय्य झाले. त्यामुळे आपल्या घरची व्यवस्था नीट लावावयाला कोणी काही उपक्रम करताच उत्पन्न होणाऱ्या पक्षभेदाच्या आणि फुटून निघावयाच्या प्रवृत्तीच्या रोगावर उपाययोजना करावयाला आणि तसेच मराठ्यांचे संघटित एक राष्ट्र निर्माण करावयाला त्यांना अवसर मिळाला. या संघटित मराठ मंडळाने त्यात अंगभूत आणि कदाचित अपरिहार्य असे दोष असूनही आपले कार्य इतक्या उत्कृष्ट रीतीने पार पाडले की हे महाराष्ट्र मंडळच प्रत्यक्ष हिंदू पदपादशाही झाले आणि त्याने नावानेच नाही तर वस्तुतः अखिल भारतवर्षावर साम्राज्य चालविले. वर उल्लेखिलेले दोष आणि उणीवा इतर सर्व जातींप्रमाणे मराठ्यांच्याही समाजरचनेत आणि स्वभाव वैशिष्ट्यात जे दोष किंवा व्यंगे आहेत त्यामुळे मराठ मंडळात आलेले आहेत. ह्या दोषांची चर्चा आम्ही पुढे करणारच आहोत, पण तोपर्यंत कोणाच्या चुकीच्या ग्रहाला स्थल राहू नये एतदर्थ ह्या दोषांची आम्हाला जितकी जाणीव आहे तितकी दुसऱ्यांना क्वचितच असेल असे येथेच आम्ही सांगून टाकतो. ज्या राष्ट्रीय आणि नैतिक श्रेष्ठ तत्वांनी मराठ्यांना पुढे जावयाला प्रेरणा दिली आणि हिंदू स्वातंत्र्याचे युद्ध यशस्वी करण्याच्या त्यांच्या भीम प्रयत्नात त्यांना धैर्य दिले, ती निश्चित करून लोकांपुढे मांडताना कधीकधी वैयक्तिक उदाहरणात मराठ्यांमध्येही स्वार्थपर आणि नीच हेतू, आपसातील चुरस आणि पराकाष्ठेचा लोभ ह्यांनी राष्ट्रीय वृत्तीवर आणि कर्तव्यबुद्धीवर विजय मिळविलेला आढळतो, ही गोष्ट आम्ही विसरत नाही किंवा तिचे महत्त्वही कमी करीत नाही.
तसे नसते तर मराठे म्हणजे माणसे नसून देव आहेत असे म्हणावे लागले असते. पण व्यक्तिशः कोठे कोठे घडलेल्या गोष्टींचा विचार आपल्याला कर्तव्य नसून त्या प्रचंड हिंदू आंदोलनाच्या संबंधात सर्वसामान्य सत्य काय आहे हे आपल्याला काढावयाचे आहे. त्यांनी हाती घेतलेल्या महत्कार्यातील एकदम दिसून येणारे श्रेष्ठत्व, त्यांना मिळालेले असीम यश ह्यांची उपपत्ती आपणाला बसवावयाची आहे. आणि वैयक्तिक फुटकळ दुष्कृत्ये विचारात घेतल्यावरही ह्या गोष्टीसाठी त्यांचे प्रत्येक देशभक्त हिंदूकडून सादर कौतुक नि कृतज्ञतापूर्वक गौरव झाल्यावाचून राहणार नाही. आणि हा उद्देशही ह्या संक्षिप्त पुस्तकात जितका देणे शक्य आहे तितका भरभक्कम पुरावा देऊन, केव्हा प्रत्यक्ष त्यावेळच्या उद्गारांची अवतरणेच देऊन, तर केव्हा हे राष्ट्रीय आंदोलन ज्यांनी चालविले त्यापैकी प्रमुख पुढाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची प्रत्यक्ष कृत्येच पुढे मांडून साधावयाचा आम्ही प्रयत्न केला आहे. अशा रीतीने आपल्या घरची व्यवस्था लावल्यावर प्रत्यक्ष दिल्लीच्या सार्वभौम राजकारणात भाग घेऊन आपण ते हलवून सोडू इतके सामर्थ्य आपल्यात आले आहे असे बाळाजी विश्वनाथांना दिसून आले. ह्यापुढे मुसलमान मराठ्यांवर मोठासा चढाव करतील ही धास्ती राहिली नव्हती. उलट स्वतः मोगल बादशहा आपल्या प्रबल आणि बंडखोर सरदारांपासून आणि वजीरांपासून आपले संरक्षण करण्यासाठी त्यांच्या सहाय्याची याचना करू लागला. मराठ्यांच्या स्वातंत्र्य समराने इतक्या पूर्णपणे मुसलमानी सत्तेची कंबर मोडून टाकली होती. सय्यद बंधूंनी सर्व दक्षिणच्या सुभ्यातून चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचा मराठ्यांचा अधिकार मान्य केल्याबरोबर त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना घालवून देऊन त्यांचे आसन स्थिर करण्यासाठी इसवी सन 1718 मध्ये बाळाजी विश्वनाथ आणि दाभाडे 50 सहस्र सैन्य घेऊन दिल्लीवर चाल करून गेले. आजपर्यंत ज्यांना तुच्छतेने लेखले त्या मराठ्यांचा 50 सहस्र सैन्यासह राजधानीतील हा प्रवेश पाहून मुसलमानांचा संताप झाला आणि त्यांनी मराठ्यांच्या स्वराज्याची आणि चौथाईची अधिकारपत्रे सनदा पंतप्रधानांना मिळाल्याबरोबर त्यांना वाटेत गाठून त्यांचा घात करावयाचा कट केला. मराठ्यांना ही वार्ता कळली. लागलीच आपल्या स्वामीचा जीव वाचविण्यासाठी आणि अवश्य तर त्या प्रित्यर्थ आपला प्राण देण्यासाठी भानू पुढे आले. बाळाजी विश्वनाथांनी अधिकारपत्रे मिळाल्याबरोबर राजसभेतून निघून निराळ्या मार्गाने मराठी शिबिरात पोचावे आणि इकडे भानूनी त्यांचा वेश घेऊन त्यांच्या पालखीतून नेहमीच्या राजरस्त्याने समारंभाने मिरवीत जावे अशी योजना ठरली.
धर्मवेडाने भरलेला मुसलमानी जनसमूह नेहमीप्रमाणे पंतप्रधानांची पालखी चाललेली पाहून सर्वच्या सर्व तिच्यावर जाऊन पडला आणि त्याने भानूनाच बाळाजी समजून बरोबरच्या थोड्या मराठ्यांसह कापून काढले. इकडे बाळाजी अधिकारपत्रे काखेत मारून मराठी शिबिरात जाऊन पोहोचले. आपल्या राष्ट्राप्रित्यर्थ केलेल्या आपल्या प्राणांच्या असल्या यज्ञानेच त्या राष्ट्राच्या इतिहासाला एखाद्या महाकाव्याचे वैभव आणि महत्त्व प्राप्त होते. ह्या संक्षिप्त पुस्तकात असले एकटे दुकटे उदाहरण देऊन आम्हाला काम भागविले पाहिजे, पण आमचा विश्वास आहे की शुष्क आणि लांबलचक टीकेच्या ग्रंथसंभारापेक्षा असल्या एखाद्या उदाहरणानेच कोणत्याही आंदोलनाचे राष्ट्रीय आणि नैतिक स्वरूप अधिक परिणामकारक रीतीने स्पष्ट होते.